नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच छान अभिनय करतात. त्यातील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांची आवडची मालिका आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांचे मन जिंकले आहे. यामुळे चाहते ही मालिका प्रचंड आवडीने पाहतात. परंतु आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. या मालिकेत जानकी व तिच्या आईची थेट भेट होताना दिसणार आहे. यामध्ये घरामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम पार पडत असतो, तेव्हा जानकी व तिची आई भेट घेत असताना ऐश्वर्या मागूनच एक कारस्थान करते. जानकीच्या आईवरती असलेलं झुंबर ती पाडते आणि ते झुंबर आईच्या अंगावरती पडते आणि तिचे निधन होते. तर मित्रांनो, यामुळे मालिकेत जानकीच्या आईचा मृत्यू झाल्याचे प्रेक्षकांना पाहायला मिळाले आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर काही प्रेक्षकांना प्रचंड दुःख झाले आहे. तर काही प्रेक्षक म्हणतात, असा प्रोमो दाखवण्यापेक्षा ही मालिकाच बंद करा, असा काही फालतूपणा दाखवू नका असं म्हणत आहेत. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहताय का? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.